नमस्कार मंडळी, काल सात फेब्रुवारी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी वरळीतील त्यांच्या स्मारकाला भेट द्यायला आलो. माता रमाई या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या पत्नी आहेत. Dr Babasaheb Ambedkar यांचे स्मारक तर सर्वांनाच माहीत आहे, पण खूप कमी लोकांना वरळीत माता रमाई यांचं स्मारक आहे हे माहीत नाही आहे. त्यामुळे सर्वांना नक्की आवाहन करेन की या स्मारकाला नक्की भेट द्या. खूप सुंदर आणि भव्य दिव्य असं हे स्मारक आहे. वरळी नाक्यावरील फोर सीझन हॉटेलच्या अगदी समोरच हे स्मारक आहे. माता रमाई यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी कोकणातील दापोलीमधील वनंद या गावी झाला. रमाबाई यांच्याबद्दल सांगायचं झालं तर म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसेच बाबासाहेबांच्या मागे देखील रमाबाई यांचा हात होता. म्हणून त्यांना त्यागमूर्ती रमाबाई असं संबोधले जाते. Dr Babasaheb Ambedkar यांच्या संघर्षात माता रमाई यांचा खूप मोठा वाटा आहे. क्रांतीला त्यागाची गरज असते. बाबासाहेबांच्या क्रांतीला सफल करणारा सर्वात मोठा त्याग, लढा, बळ माता रमाई यांनी दिले. आर्थिक विवंचनेपासून ते पोटाच्या पोरांना गमावण्यापर्यंत अनेक दुःख पचवूनही त्यांनी बाबासाहेबांना साथ दिली. म्हणून आज आपल्याला सुखाचे दिवस आले. बाबासाहेबांचा संघर्ष आणि माता रमाई यांची कहाणी या छोट्याशा रीलमध्ये सांगणं तरी अशक्य आहे, पण प्रत्येकाने माता रमाई यांची कहाणी यूट्यूबला नक्की बघावी. जय भीम.